रोहित दादा तुम्हाला भेटले.
तुमच्या पाया पडले, काय आशीर्वाद दिला तुम्ही?
नाही, त्याला सांगेल हो का, आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या पोलिसांनी आम्हाला शाळेंनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनीच दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता दादा.
घेता. अरे बरोबर आहे रे, पण आता काय करतो, ते टायमिंग जुळलं नाही. नाहीतर त्याच्यावर मी डिपार्टमेंटवर
माझा माईक पडला.
त्या मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घडलं असतं असं पण काय
पण चिडलो त्यांना. नाही, कोण म्हणलं?
सभा घेतला.
तुम्ही म्हटलं.
मी तसं काहीच बोललो नाही मी.
मी थोडक्यात वाचला, थोडक्यात वाचला.
सभा झाली असती तर.
नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण कंड्या उठवता.
दादा,
तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की बुवा तुला शुभेच्छा, तू निवडून आला, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
पवार पवार साहेबांचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहे का?
दादा, तुम्हाला मुख्यमंत्री पद.
अनिल पाटलांनी दावा केला.
दावा केला.
अहो महाराज, काल निकाल परवा दिवशी निकाल लागला दुपारी, अजून आमदार पोचायचे. काल आमची 11 वाजता मिटिंग झाली लगेचच का.
दादा,
आणि आज आम्हाला एवढं प्रचंड बहुमत आहे ना.
दादा.
आज असं आहे का किंवा 2-3 आमदार इकडं तिकडं खेचाखेची केली तरच बहुमत होणार आहे, असं नाहीये.
सीएम पदाचा फॉर्म्युला, सीएम पदाचा फॉर्म्युला.
सरकार कधीपर्यंत स्थापन?